नमस्कार मंडळी, मी अर्पणा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कालच बाप्पांचं आगमन झालेलं आहे. काल बाप्पा सर्वांच्या घरी आलेले असतील. आता दोन तीन दिवसांनी गौराई देखील येतील. तर आमच्या घरी बाप्पा येत नाही आहेत, आमच्या घरी बाप्पा नसतात, आमच्या घरी गौराई असतात. तरी देखील काल विराजने बाप्पांचं आगमन केलेलं आहे. म्हणजे घरामध्ये आपण ज्या शोपीससाठी किंवा कोणीतरी गिफ्ट केलेल्या काही गणपतीच्या मूर्ती असतात ना, तर त्याच विराजने काल बसवल्या. म्हणजे मुलांना आवड असते, माहीत नाही बाप्पा असे काय जादू करतात की मुलांना त्यांच्याबद्दल खूप छान आदर वाटतो. तर त्याने काल ते बसवलं आहे. मी त्याची छोटीशी एक क्लिपसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन.
काय चाललंय तुमचं?
गणपती बसवायचं.
गणपती आपल्यात गणपती नसतो पण
आपण मी ते मंदिराजवळ छोटा बसवतोय.
छोटा बसवतो, उजव्या हाताने ठेवायचा असतो.
हा.
मंदिरातली मूर्ती ठेवता.
हा. इथं ना.
तर स्वयंपाक तर सगळा आवरलेला आहे. आणि सकाळी काल बसवलेले गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणता येणार नाही, पण त्याने विराजने सर्व नैवेद्य वगैरे ठेवून बाप्पांचं तिथून म्हणजे मूर्ती तिथून हलवलेली आहे आणि नेहमीच्याच ठिकाणी जिथे असते तिथे ते ठेवून मग तो स्कूलला गेला आहे. तर एका अर्थी खूप वाईट वाटत होतं आणि एका अर्थी खूप छानही वाटत होतं. पण कसं असतं, आपल्या घरी नसतो म्हणजे परंपरेनुसार, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंनीही कधी गणपती बसवलेला नाही आहे, माझ्या सासूबाईंनी कधी बसवलेला नाही आहे आणि आता ही आमची आहे तिसरी पिढी. तर नसतो गणपती. खरं तर माझ्या माहेरीही असतो आणि सासूबाईंच्या माहेरीही असतो. त्यामुळे आम्हाला खूप आतुरता असते की गणपती म्हणजे काय असतं, पण ते अनुभव विराजला घेता येत नाही आहेत. पण त्याच्यासाठी सुद्धा मी तो जन्मल्यापासून एक रीत म्हणा किंवा एक पद्धत म्हणा मी ती चालू केलेली आहे की त्याला म्हणजे माझ्या कोणत्या तरी मैत्रिणीच्या घरी किंवा माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या घरी जाऊन एकतरी आरती घ्यायची. तर आम्ही ती घेत असतो.
तर आज आहे ते प्लॅनिंग की आज जायचं आरतीला, बघूयात कसं होतंय ते. तर आज मी तुम्हाला दाखवते की आज दिवसभरामध्ये काय काय फराळ होईल. पण प्रत्येका म्हणजे दिवाळी म्हणा किंवा गौराई म्हणा, त्यावेळेस आम्ही गोड पदार्थाने सुरुवात करतो. तर चला मी दाखवते तुम्हाला कोणता गोड पदार्थ आहे तो. तर तो गोडाचा पदार्थ आहे हे करंजीचं सारण, जे की रात्री बनवून ठेवलेलं आहे. तर मस्त असं बनवलेलं आहे. याच्या करंज्या करायच्या आहेत. खरं तर करंज्या संध्याकाळी करणार आहे, कारण करंजेला दोघे असतील तर करंज्या मस्त आणि पटकन आवरतात. त्यानंतर हे आहे शंकरपाळ्याचं पीठ, हे देखील आईंनी भिजवून ठेवलेलं आहे. आणि हे आहे चकलीची वाफवलेलं पीठ, जे की ह्याला छान मस्त मळून ह्याच्या खूप छान कुरकुरीत चकल्या होतील. पण हे सर्व काम करायच्या आधी मला एक काम करायचं आहे, ते म्हणजे मला हे बनवायचं आहे तूप. अगोदर तूप बनवते आणि मग हे बाकीचे सर्व करायला घेते. काम तर सर्व आवरलेलं आहे, सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, विराज देखील स्कूलला गेलेला आहे. तर त्याच्यामुळे एवढंच काम आहे. आणि जमलं तर संध्याकाळी आरतीला देखील जायचं आहे. तर बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर बाप्पांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवोत, आपल्या सर्वांना सुख शांती ऐश्वर लाभो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे दहा दिवस मस्त एन्जॉय करा, मस्त गौराईंसोबत वेळ घालवा. कारण गौराई येताना आनंद वेगळा असतो, पण जाताना जरासं म्हणजे जरा म्हणण्यापेक्षा खूप जास्त वाईट वाटतं. ते सर्व आवरताना करताना आपण खूप उत्साहाने करतो, पण ते सर्व आवरताना वाईट वाटतं. तर म्हणजे गणपतीचंही तसंच आहे, मलाही माहिती आहे, कारण माझ्या माहेरी असतो गणपती. चलो बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.